नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. लागली आहे भूक, मग आता काय करणार आहे, पहिला तिथं खाणार आहे थोडंसं समोसा. तर जस्ट मी तिथं कुपन घेतलेलं आहे, हे बघा हे कुपन आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे 2004-5ला समोसा मी इथं खाल्ला होता, त्याच्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये खाल्ल्यात. तेव्हापासूनची आतापर्यंत यांची जी टेस्ट आहे ती टेस्ट ऑलमोस्ट बऱ्यापैकी आहे तशीच ही टेस्ट आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की टेस्ट राखून यांनी ठेवल्या म्हणजे समोसा क्वालिटी वगैरे काय असेल हे आपण थोडक्यात विचार करण्यासारखं आहे. आणि आता माझ्यासोबत आहे पिया, पियाच्या हातात आहे सध्या कॅमेरा आणि आपण घेऊया आता दोन समोसे, मी आणि पिया. आणि सुरुवात पहिला समोस्यावरून होणार आहे. समोसा खायचे आहेत पहिला, समोसा खाऊन झाल्यानंतर मग पुढे जायचं आहे. चला तर मी जातो समोसा घ्यायला, तोपर्यंत तुम्ही राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आणि पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. मी घेतो समोसा, बघूया कसा आहे, तीच टेस्ट आहे की नाही, कारण आता ऑलमोस्ट मला वाटतं एक 3 वर्ष झाले असतील खाऊन लास्ट समोसा. त्या 3 वर्षात पण काय बदल झाला आहे का बघूया, तुम्हाला सुद्धा दाखवतो, व्हिडिओमध्ये थांबा. आता हे जे घेऊन आलोय आम्ही हे कुपन आमच्याकडे आहे. समोसा घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तिकडे जे समोर आहे ना त्यांच्याकडे द्यायचे आहेत कुपन. हा, खायला खायला कुपन दिल्यानंतर मग त्यांनी देणार आहेत आम्हाला 2 समोसे जे आम्ही घेणार आहे. आणि बऱ्यापैकी कितीतरी वेळा आलोय, त्यांनीच आम्हाला समोसे सर्व करत असतात नेहमी. आणि यांच्याबरोबर समोसाबरोबर ही चटणी.
तर मंडळी, जसं की मी तुम्हाला सांगितलं, आपण आलो आहे जसवंत स्वीट्समध्ये. आता आपला समोसा मिळूपर्यंत तुम्हाला थोडक्यात इथली मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. हा जो समोर टेबल आहे, इथं आपण टेबलवरती ठेवून समोसा खाण्यासाठी हा टेबल ठेवलेला आहे. त्याच्यासोबतच आता जे समोर आहे आपल्या, हे आहे हात धुण्यासाठी इकडे एक वॉश बेसिन आहे. त्याच्यानंतर त्याच्या शेजारी आहे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि ऑलमोस्ट हे सगळं कव्हर केलेलं आहे CCTVच्या अंडरला. आणि हे अशा पद्धतीनं हा सेटअप आहे. आणि बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर कोल्हापूरमधली अगदी सर्वात जुनी असणारी ही बेकरी आहे, जिथं समोसा अगदी उत्कृष्ट पद्धतीचा, चांगल्या पद्धतीचा भेटतो आहे. त्यासोबतच इथं आता हे कुपन काउंटर जे मी तुम्हाला दाखवलं, आणि इथं चपातीसुद्धा भेटते, चपाती पुरीसुद्धा भेटतात.
हे जे समोर बघतोय आपण, इकडे बिलिंग काउंटर आहे जिथून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इथं अशा पद्धतीने हा रेट चार्ट आहे जे आपण समोर बघतोय बघा. इथं समोसा, कचोरी, ढोकळा, जिलेबी, आलूवडी हे काही सगळे जे आयटम आहेत ते इथं अशा पद्धतीने आहेत. यांच्याकडून घ्यायचं आहे कुपन आणि कुपन घेऊन जायचं आहे इकडे. इकडे मिळते कुपन घेतल्यानंतरचं सामान. आणि इकडे आतमध्ये पण काही गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि हे एक नवीन आयटम यांच्याकडे चालू झाले आहेत बघा. जर असं बघायला गेलं तर हे आता
कांदा कचोरी, मिरची वडा, बटर रोल, मूंग भजी वगैरे सगळं चालू आहे. बाहेरचा तर एरिया सगळा बघितला आपण, जाऊया आता आतमध्ये. आतमध्ये काय काय ठेवलं हे जरा बघण्याचा प्रयत्न करूया. आतमध्ये आल्यानंतर इथं चारी बाजूने जी मिठाई आणि स्नॅक्स आणि हे सगळं जे ठेवलेलं, जे आपल्याला बघितल्यानंतर दिसल्या दिसल्या तोंडातून पाणी यायला पाहिजे अशा पद्धतीने इथं जो सेटअप उभा केला आहे, म्हणजे काय सांगू तुम्हाला, इथं बघितल्या बघितल्या असं वाटते की हे खाऊ की हे खाऊ असं वाटतं हे ठिकाण आहे. आणि बऱ्याच प्रकारचे इथं मिठाई, रसगुल्ला वगैरे इथं बरेच स्नॅक्स बिक्स वगैरे भरपूर आहे. सगळ्या ह्याच्यावरती यांचं जसवंत स्वीट्सचा ब्रँड आहे बघा. हे स्वतःचं यांचं क्रिएटिव्हिटी आहे. ही बरणी पण एकदम जबरदस्त आहे बघा. इथं काय काय मिळते, इथं अशा प्रकारचे बर्फी, त्यानंतर इकडे आहेत कपकेक, मसाला शेंगदाणा आणि हे एक अशा पद्धतीचा आयटम आहे. हा जर तुम्ही खाल्ला असला ह्यापैकी तुम्ही काय पण जर खाल्ला असला तर ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर घ्यायचं असेल आपल्याला गिफ्ट पॅकिंग जर घ्यायचं असेल तर इथे बघा, आपण कोणाला तरी द्यायचं असलो, फॅमिली परिवाराला तर कोणाला जर द्यायचं असलं तर त्या पद्धतीचं हे असं गठडं जर बांधून ठेवलेलं आहे बघा. इथं हे डायरेक्ट ह्याच्यात लिहिलेलं आहे ह्याच्यामध्ये काय काय आहे आणि हे सगळं डायरेक्ट पार्सल देऊन मोकळं होतं. हे झालं असं काही आतला इंटरफेस अशा पद्धतीनं होता आणि ही झाली लोकांची गर्दी अशा पद्धतीनं. आता जाऊया बाहेर. बाहेर जाण्यासाठी आलो आपण. हे जसं हे कुपन काउंटर तुम्हाला दाखवलं आणि इथून आल्यानंतर इकडं जिथं आपण घेतोय आपलं पार्सल वगैरे. आणि इकडे एक छोटासा फ्रीज आहे यांचा. फ्रीजमध्ये इथं लिहिलं आहे बघा गॅलेक्सी मिल्क चॉकलेट. इथं काही चॉकलेट्स वगैरे आहेत जे फ्रीजमध्ये ठेवलेले आहे त्यांनी. आणि आता फायनली मी तुम्हाला दाखवतो पियाला.
आणि फायनली आपण इथं पोचलो शेवटी, सगळ्यात शेवटी आपण पोचलो पियाकडे. पियाकडे पोचलो. आता काय करायचं आहे, खायचं आहे समोसा. समोसा जसं की खाऊन बघायचं समोस्याची टेस्ट वगैरे कशी आहे. आणि पिया काय म्हणते बघूया जरा. पिया कसं काय?
कसं काय कुठं भूक लागल्या म्हणून समोसा इथं खायला आलो. जसं भूक पण लागलेली, म्हणलं काहीतरी बघूया म्हटलं. मग जाता आता जसवंत स्वीट दिसलं, तिथं खायला आलोय आम्ही. आणि पहिला तर मला इथलं आवडत होतं जसवंत स्वीट. इथलं समोसा मला लय आवडायचा, म्हणून इथं म्हटलं चला बाबा म्हणूया, खाऊया, व्हिडिओ करूया.
ही छानपैकी आहे. चला समोसे खायच्यात आणि आपल्या तिकडे टेबल एक मोकळा आहे, तिथे जाऊन आपण खाऊया आणि मस्त मजा करूया. आणि इकडे आहे पियाने घेतलेला समोसा. कसा आहे पिया समोसा?
समोसा मला लय आवडतो. तर तुम्हाला पण आवडते का इथलं खायला आणि खायला? तर तुम्ही माहीत नसलं तर इथं येऊन खावा, इथं खूप चांगलं आहे. आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कसं आहे.